हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मी आज बनवणार आहे सोयाबीन किमा. तर त्यासाठी बघा, सगळ्यात पहिलं इथं ना मी एक वाटी ना सोयाबीन घेतलेलं आहे आणि कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला. चवीनुसार मीठ टाकलं, सोयाबीन टाकून ना 1-2 मिनटं उकळून घेतलं आणि सोयाबीन थंड झाल्यानंतर पिळून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतले. तुम्ही ना ह्याला बारीक असं कट करून घेऊ शकता. त्यानंतर एक कांदा चिरून घेतला आहे, 5-6 पाकळ्या लसूण, एक तुकडा अद्रक, कोथिंबीर आणि टमाटं घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिलं गॅसवर ना तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की याच्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचे चांगलं. आता तेल गरम झालं, त्याच्यात ना 1 चमचा ना जिरे घालून घ्यायचे आहेत आणि 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली अशी ना फुलू द्यायची आहे. त्यानंतर बघा, याच्यामध्ये ना थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल नाही घातलं तरी चालेल. तर कढीपत्ता घातला, चांगला तळला कढीपत्ता आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा टाकून झालं की ना चांगलं असं ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसूण घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आणि त्यानंतर बघा चांगलं ना अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता इथं अद्रक लसूण चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटं घालायचं. टमाटंही चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा हळदी पावडर घालून घ्यायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, 1 चमचा ना घरचं काळं तिखट टाकलेलं आहे. तुम्ही इथं कांदा लसूण मसालाही घालू शकता. त्यानंतर 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा होईल इतका ना घरकुल मसाला घातला आणि चांगलं असं परतवून घेतलं. आता हे परतवून झाल्यानंतर हे जे सोयाबीन होतं बारीक करून घेतलेलं ते घालून घ्यायचं आणि चांगलं असं ना तेलामध्ये ना छान परतवून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला ना आपल्या सोयाबीनला लागला पाहिजे. इतकं परतवून घेतलं. आता परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान असं ना परतवून घेऊन ना छान असं शिजवून घ्यायचं आहे 2 मिनटं. तर आता हे शिजलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदम मस्त असा आपला हा सोयाबीन किमा मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हाला साधी सिंपल अशी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. या किम्यापुढे ना चिकन मटनचा किमा सुद्धा फिका पडेल. जर तुम्हाला अशी साधी सिंपल व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की.